नमस्कार, तुम्हाला माहीतच असेल, कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील हत्तीनी माधुरी उर्फ महादेवीला अंबानी यांच्या वनतारा टीमने घेऊन गेलेले आहेत. घेऊन जायचा उद्देश म्हणजे ते काय म्हणतात, इथं कोल्हापूरमध्ये तिला उपचार व्यवस्थित करत नाहीत आणि मिरवणूकमध्ये वापरतात. मला सांगायचं एवढंच आहे की अंबानीच्या पोरग्याच्या लग्नामध्ये घोडा होता. घोडा 80 किलो वजन सांभाळू शकतोय. त्याच्या पोरग्याचं वजन 108 किलो वजन आहे. तो त्या घोड्यावर बसून नाचालता, तेव्हा तुम्हाला त्या प्राण्याची दया आली नाही काय? व्हिडिओ बनवायचा विषय म्हणजे आपण ज्या ठिकाणी लहानाचं मोठं झालोय, सगळ्यांचं प्रेम मिळाले, ही जागा जर सोडून आपण कुठं तर बाहेर गेलो तर आपलं मन लागल काय? असंच त्या हत्तीनीबाबत झालेलं आहे. 33 वर्ष झालं ती लहानाची मोठी इथं झालेली आहे. कोल्हापूरकरांचं तिला प्रेम मिळालेलं आहे. त्या प्रेमापोटी तिचा व्हिडिओ तुम्ही बघा. तिच्या डोळ्यातनं पाणी आलतं सोडून जाताना. तिला काय वाटलं असेल, मीनं कोणती चूक केल्या, मला इथनं सोडून दुसरीकडे न्यायला आल्यात. तिला नेले वनतारा विभागामध्ये. आता हीच वेळ आलेली आहे सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन एकी दाखवायची आणि माधुरीला न्याय हा कोणत्याही परिस्थितीत मिळालाच पाहिजे आणि आपल्या कोल्हापुरात परत माधुरी यायला पाहिजे आणि जगाला दाखवून देऊया की जगात भारी आम्ही कोल्हापुरी.